नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पी एफ खाते असणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारने हे नियम बदलले. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले आहे. यासह अतिशय महत्त्वाचे नवीन नियम लागू झाले आहेत. असाच एक नियम पी एफ खात्याशी संबंधित असून एक एप्रिल रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ ओ द्वारे नवीन नियम लागू करण्यात आला. या नियमाच्या अंमलबजावणीचा डायरेक्ट फायदा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार नवीन नियमानुसार पी एफ खाती ऑटो ट्रान्सफर झाली आहेत. म्हणजेच आता नोकरी बदलताना पी एफ खाते नवीन खात्यात ट्रान्सफर करण्याची गरज नाही. उदाहरणामध्ये तुम्ही नोकरी बदलल्यावर तुमचे पी एफ खाते एप्रिलपासून एक एप्रिलपासून आपोआप ट्रान्सफर होईल. यापूर्वी जेव्हाही नोकरी बदलली तेव्हा यू ए एन मध्ये नवीन पी एफ खाते जोडत असे. नोकऱ्या बदलल्यानंतर तुम्हाला online E P F O वेबसाईटवर जाऊन तुमचे ई पी एफ खाते विलीन करावे लागले. आता तुम्ही आता तुम्हाला तुमची पी एफ खाती मर्ज किंवा ट्रान्सफर करण्याची गरज नाही. नोकरी बदलताच ते आपोआप हस्तांतरित होईल. कर्मचाऱ्याला त्यांच्या मूळ पगाराच्या बारा टक्के रक्कम ई पी एफ खात्यात जमा करावी लागेल लागते आणि नियो नियोक्त्यानेही तेच योगदान द्यावे. या खात्यातून कर्मचाऱ्यांना नंतर पेन्शन दिली जाते. E P F O payroll डेटानुसार जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सोळा पॉईंट दोन लाख सदस्य ई पी एफ ओ मध्ये इन्व्हॉल्व्ह झाले. कामगार मंत्रालयाने ही माहिती दिली. या कालावधीत सुमारे आठ पॉईंट आठ लाख नवीन सदस्यांनी ई पी एफ ओ मध्ये नोंदणी केली होती. मंत्रालयाने म्हटले आहे की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा तात्पुरता वेतन डेटा जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एक पॉईंट सहाशे दोन दशलक्ष सदस्यांची निव्वळ वाढ दर्शवतो. धन्यवाद.